नंदुरबार जिल्ह्यात परतीच्या पावसाची जोरदार बॅटिंग, शेतकऱ्यांचे नुकसान. हवामान विभागाने धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यातील काही ठिकाणी पुढील 3 तासात मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. गेल्या काही दिवसांपासून दडी मारलेल्या पावसाने नंदुरबार जिल्ह्यात पुन्हा एकदा हजेरी लावली आहे. जिल्ह्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढलाय. सध्या सर्वत्र धो धो पावसाला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यात विविध ठिकाणी जोरदार पाऊस कोसळत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढील 4 दिवस महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता वर्तविली जात आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे जिल्ह्यात पुन्हा पाऊस सक्रिय झाला आहे. हवामान खात्याकडून पाऊस कोसळणार असल्याचा अंदाज वर्तविण्यात आलाय. मंगळवारपासून पुढील 4 दिवस महाराष्ट्रात ठिकठिकाणी वादळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा क्षेत्र निर्माण झाल्यामुळे मुसळधार पावसाची शक्यता वर्तविण्यात आली आहे. हवामान विभागाने धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यातील काही ठिकाणी पुढील 3 तासात मुसळधार पावसाचा इशारा दिला. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे असा इशारा देण्यात आला आहे. मान्सूनने पश्चिम राजस्थानपासून परतीचा प्रवास सुरू केला असून आता मान्सून गुजरातमधील कच्छ भागापर्यंत पोहोचला आहे. त्यामुळे बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण होण्याची सुरुवात झाली आहे. नंदुरबार जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरी लावल्याने संध्याकाळी व्यापाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडविली. विजेच्या कडकडाटासह परतीचा पाऊस परत आल्याने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होत असल्याचे बोलले जात आहे. जिल्हावासियांना दिवसभर उकाडा जाणवत असल्याने पडलेल्या पावसाने वातावरणात गारवा निर्माण झालाय. जोरदार पावसाने सकल भागात पाणी साचले आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.